हॅलो नमस्कार, मी पल्लवी माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. पाहू शकते मी संध्याकाळी ना सगळं किचन क्लीन करून ठेवलेलं असं, पूर्ण धुवून स्वच्छ असं पुसून ठेवलेलं असं, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर किचन असं फ्रेश वाटतं. आंघोळ झाल्यानंतर देवाच्या पाया पडायचा आणि चहा प्यायला घ्यायचं. चहा पिण्याच्या आधी तुळशीला पाणी घाला, झाडांना पाणी घाला, ही कामं असतात. तर चहा झालेला आहे आणि भांडी मी रॅकला सगळे कपाटाला भांडी मांडून ठेवणार आहे. चला तर ताईंना चहा प्यायला या. माझ्या एकटीचा चहा आहे एक कप, त्यामुळे तेवढाच चहा असतो. ताई सगळे म्हणतील किती कमी चहा पिते. चहा खूपच माझा कमी असतो, अर्धा कपच असतो, पण जास्त झालेला आहे. तर झाडं जाऊ जा दाखवू शकते मी. हे जास्वंदीचं झाड लावलेलं होतं पर्यादिनानिमित्त, तर किती कळ्या छान आल्या आहेत. नाश्त्याची तयारी चालू आहे. एका साईडला रवा भाजून भाजत आहे, एक दुसऱ्या साईडला शेंगदाणे भाजत आहे. किचन स्वच्छ असलं तर बाकीची कामं काहीच करायला लागत नाही की भांडी घासायची, किचन पुसून घ्यायचं आहे, अशी काहीच गडबड नसते. तर रवा मी व्यवस्थित भाजून घेतला आहे. रवा हा दीड वाटीचा आहे. दीड वाटीचा रवा हा आमच्या सर्वांना पुरतो. जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी मी दिलेली आहे. त्यामध्ये जरा उडदाची डाळही टाकायची. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, कच्चट असा ठेवायचा नाही, हा पूर्णपणे व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजीपर्यंत शेंगदाणे हे मी एका पेल्यामध्ये घेऊन खचलून घेत आहे. जाडसरच ठेवायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही आहेत. तर संध्याकाळची कामं संध्याकाळी केल्यानंतर सकाळी ही कामाला खूप मदत होते, वेळ वाचतो आणि स्वतःकडे लक्ष देऊ शकतो. स्वतःची कामे करून मुलांना नाश्ता द्यायची ही जबाबदारी असतेच. काल ही सुट्टी होती मुलांना, कारण की पुण्यात पालखी आल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक भरपूर होतं. मुलांची स्कूल रोड हाय रोडच्या इथे चौकातच आहे, त्यामुळे स्कूलला सुट्टी दिलेली आहे. मी मुगाची डाळ टाकलेली आहे. मी पिवळं करणार आहे उपीट. व्हाईट उप उपमा केला तर त्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आणि उपीट केलं तर त्यामध्ये मुगाची डाळ टाकायची. शेंगदाणे हे व्यवस्थित पाखडून घ्यायचे, त्यातले साल पूर्ण काढून घ्यायची. दोन पेला मी पाणी ओतलेलं आहे, छोटे ग्लास. पाखडून घेतल्यानंतर शेंगदाणे टाकायचे, उकळी आणायची. उकळीमध्ये मीठ टाकायचं, साखर थोडीशी टाकायची, चवीनुसार मीठ टाका, कमी लागतं कमी, जास्त लागतं जास्त. कोथिंबीर टाकायची. छान उकळी आल्यानंतर दो जो रवा आपण भाजून घेतलेला असतो तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होऊ नयेत. व्यवस्थित असं जास्त पाणी ज्यांना आवडतं, ज्यांना जास्त पाणी लागणारा उपीट आवडतं त्यांनी ते जास्त टाकावं. माझा मीडियमच असं, जास्त पातळ नसतो आणि जास्त घट्टही नसतो.
तर छानपैकी हलवून घेतल्यानंतर एक वाफ द्यायची. एक वाफ दिल्यानंतर पाहू शकता सुरेख असा उपमा लागतो आणि त्यामध्ये व्यवस्थित मीठ मिठाचं प्रमाण पडलं तर छान असा लागतो. तर चला तर हो, नाश्ताही झालेला आहे. चला ताईनं नाश्ता करायला खूप सुरेख असा आणि हेल्दी नाश्ता आहे. मॅगी आणून खाणं हे योग्य नाही आहे, मुलांच्या तर हेल्थसाठी चांगलं नाही आणि आपल्याही हेल्थसाठी नाही आहे. नाश्ता झालेला आहे. आता मी देवपूजा करायला घेतलेली आहे. देवपूजा पूर्ण झालेली आहे. मला गुलाबाची फुलं एवढी सुंदर भेटलेली ना, पाहू शकता. सुरेख असा देवारा दिसत आहे. दीप प्रज्वलित करून मस्तपैकी म्हणजे पूजा झालेली आहे. पूजा ही मी पूर्ण तुम्हाला डीपमध्येही दाखवलेली आहे, पूर्ण देव पूजा दाखवलेली आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ज्या कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. ताईला जरा मदत करा, जेणेकरून ताई तुमच्या मदतीशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. असो, आता दुपारच्या वेळी मी तोंडली करणार आहे. तोंडली ही खावीत, मुलांनाही हेल्थसाठी चांगल्या आहेत. एकच भाज्या सारख्या सारख्या काही करायच्या की भेंडी गवार ह्याच भाज्या आता मार्केटमध्ये आहे. त्यातल्या त्यात मुलांना तोंडली ही खूप आवडते. तोंडली उभी अशी चिरून घ्यायची. कांदा उभा चिरून घेतला असला तरी चालेल, आडवा घेतला तरी चालेल. तोंडली ही तुरट असते, त्यामुळे त्यामध्ये टॅमॅटो टाकू टाकू नका. मी तर टाकत नाही, मी स्किप केलेला आहे टॅमॅटो. ज्यांना टॅमॅटो आवडत असेल त्यांनी टाकावेत. व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा. त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, लसूण खोबऱ्याची, मी लसूण खोबरंच वापरते, अद्रक वापरत नाही, कारण की थोडासा आमच्या फॅमिलीला अद्रकचा त्रास होतो, त्यामुळे आम्ही त्या अद्रक स्किप केलेला आहे. असो, चहामध्येही अद्रक खूप सुरेख लागतं, भाज्यांमध्येही खूप सुरेख लागतं. तर जिरं मोहरी कढी पत्ता टाकून मी कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेतलेला आहे. कांदा फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकायची. सुंदर अशी भाजी होते. भाज्या काय करायच्या, टिफिनसाठी खूप छान आहे. सकाळीही अतिशय गडबड अशी होत नाही, व्यवस्थित असा वेळ असतो. जास्तीत जास्त तोंडलीची भाजी चिरायला पाच मिनटं जातात. लसूण खोबरं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकायचा आणि हा मसाला व्यवस्थित असा फ्राय करायचा, जेणेकरून तो असा कच्चट लागू नये. मसाला व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही टॅमॅटोही टाकू शकता, ज्यांना आवडत असेल त्यांनी. तोंडली पाहू शकता मी उभी चिरलेली आहेत, काही काही तोंडली आडवी चि गोल अशी चिरतात. सुरेख अशी भाजी लागते आणि तोंडली खाल्ल्यामुळे तोंड येण्याचं प्रमाण खूप कमी येतं, पण हे कच्च्या खाव्यात तोंडली भाजी खाल्ली की खूप सुरेख अशी लागते. तर मीठ टाकून व्यवस्थित अशी भाजी फ्राय करायची.
भाजी ही व्यवस्थित परतून घ्यायची आणि परतून झाल्यानंतर एक वाफ द्यायची भाजीला. छान अशी भाजी लागते. तर असो, रोजच्या जीवनामध्ये ही भाजी चपाती हे असतंच. बाईच्या जीवनामध्ये तोच असतो आणि मुलांना खाऊ घालणं, मिस्टरांना खाऊ घालणं खूप असं छान असं. आता स्कूल चालू झालेले आहेत. पालखी ही आमच्यापासून सासवडला गेली आहे. सासवड हा पालखीचा मुक्काम आहे. तर असोच, सासवड हे पुण्यापासून खूप जवळ आहे आणि तिथेच आमचंही गाव आहे. त्यामुळे इथला आजूबाजूचा परिसर आमच्या खूप परिचयाचा आहे. थोडंसं पाणी टाकून एक वाफ द्यायची. एक कणिक मळे मळायच्या आधी मी परत एकदा भाजी व्यवस्थित अशी हलवून घेतलेली आहे, जेणेकरून चपाती होईपर्यंत वाफ व्यवस्थित होईल.
आता ना तोंडल्याची भाजी झालेली आहे. आता मी चपात्याची कणिक मळून घेणार आहे. आज मुलांना तर सुट्टी आहे, त्यामुळे तोंडल्याची भाजी आणि चपाती अशी करणार आहे. तर ज्वारी ठेवलेली आहे, दळून आणायची आहे संध्याकाळी. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब तर कराच करा. असं मी आता चपातीची कढी मळून घेणार आहे, बघू शकता.
ताईंशी गप्पा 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 मारत मारत अशी चपातीची कणिक मी मळून घेतलेली आहे. असो, व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझ्याकडून आजची टिप्स आहे की संध्याकाळची कामे संध्याकाळीच काम करावीत, उद्यावर ढकलू नये. ज्या त्या वेळेत जी ती साफसफाई केल्यावर कामही लवकर होतं आणि वेळही वाचतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा आपला खाऊचा डबा खाली झाला तर तो लगेच साफ करून ठेवला तर परत तो धुण्यासाठी लवकर खाली येत नाही. असो, तोंडली व्यवस्थित शिजली आहे. शिजायला ह्या तोंडल्याला वेळ लागत नाही. एक वाफ दिल्यानंतर साधारण असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. व्यवस्थित असं गॅस फास्ट करून फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी राहायला नाही पाहिजे. भाजी झालेली आहे, चपाती मी करून घेणार आहे. तर चपाती तर तुम्हाला माहितीच आहे की कशा प्रकारे मी करते. त्रिकोणी घडीची चपाती असते मा माझी आणि गरम गरमच असतात की झा चपाती झाली की मुलांना लगेच, म्हणजे मुलांना नाही, आम्ही सगळेच जेवायला बसतो. असो, व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, सबस्क्राईबबरोबर बेल आयकॉन घंटाही दाबा, जेणेकरून माझे जे व्हिडिओ मी टाकेल ते तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. असो, चपातीची कणिक मी मळून गोळे करून ठेवलेले आहेत, जेणेकरून चपाती भाज लाटताना लवकर असं होतं. मी तर आहे ना कणिक झा मळल्यानंतर गोळे करून घेते. कितीही चपातीचे कणिक असो, म्हणजे चपात्या करायच्या असेल आठ असो, दहा असो, बारा असो, पंधरा असो, मी गोळे करून ठेवते, जेणेकरून चपाती ही पटकन लाटता येते. पाहू शकता माझी तव्यातली चपाती भाजेपर्यंत चपाती ही लाटून झालेली आहे.
म्हणजे गडबड होत नाही आणि वेळही वाचतो. आणि परत ते क पिठाला कणकीला हात लावा, परत हात खराब होतो, परत खूप गडबड होते, चिप चिप चिपचिप असं वाटतं. तर माझी हीच पद्धत आहे की चपातीचे गोळे मी आधीच करून ठेवते, कितीही असो. तर माझे हे चपाती पूर्ण झालेले आहे. घर स्वच्छ करण्यासाठी बाईलाही वेळोवेळी ही चाणक्यने घर हे स्वच्छ करावं लागतं. जसं मसाल्याचा डबा खराब झाला तर तो पटकन साफ करावा, वेळ वेळच्या वेळी जी कामं करावी, त्यामुळे वेळही वाचतो, आरामही भेटतो आणि शरीराला सवयी लागते. हां, तुम्ही सगळ्याच गृहिणी घरामध्ये काम करतात, वेळ वाचतो. असं मी रुटीन तुम्हाला दाखवणार नाही की ह्या वेळेत हीच कामं व्हायलाच पाहिजेत, त्या वेळेत ती कामं व्हायलाच पाहिजेत. पण संध्याकाळची कामे संध्याकाळी करावी, सकाळची कामे सकाळी करावीत. जसे उदाहरण म्हणलं की संध्याकाळची किचन क्लीन करावा, भांडी व्यवस्थित ज्या त्यावेळी घासावी, किती वेळ झाला तरी भांडी ही लवकरच घासावीत, जेणेकरून सकाळी टिफिनची गडबड असते, परत ती भांडी घाण असं, त्यामुळे झुरळही होतात, पालीही घरामध्ये जास्त राहत येतात आणि अस्वच्छतेमुळे कुबट असा किचनमध्ये वास येतो. कुबड किचनमध्ये कुबट वास येऊ नये त्यामुळे ही दक्षता घ्यावीच, वेळोवेळी ही साफसफाई करावीच. असं नाही म्हणत की मी सारखं फडकंच हातात घेऊन साफसफाई करत बसावं, मी त्या मताची नाहीच आहे की लगेच साफ करावं, वेळेतच काम करावं. असं नाही की कोणीतरी पाठी लागले असं पटापट पटपट काम करावं, वेळ हा द्यावा. आता मी ना मुलांच्या स्कूलच्या वेळेस मुलांना स्कूललाही बारा वाजता आणायला जाते आणि घरी घेऊन येते, एवढा मला वेळ वाचतो. माझी सकाळची कामं ही पाच ते दहाच्या दरम्यान पूर्ण होतात, जास्तीत जास्त साडेदहा ते अकरा वाजतात. त्यानंतर मी एक तास रेस्ट घेते, यूट्यूबचं काम करते. ते काम झाल्यानंतर मुलांना स्कूलमधून आणायला जाते. आल्यानंतर व्यवस्थित अशी जेवल्यानंतर भांडी घासते. चार वाजता चार वाजेपर्यंत थोडासा आराम करते. परत चारनंतर चहा मुलांचा असो माझा असो, त्यांना काय पाहिजे असतं ते क कॅरी करते. मुलांचे ट्युशन असतात, मुलांचा अभ्यास असतो. त्यानंतर वेळ भेटला तर मग मार्केटला जाते भाजी आणायला, नाहीच वेळ भेटला तर मग घरातल्याच भाज्या काहीतरी कडधान्य करते. ही चपाती ना माझी रात्रीची आहे, ती फेकून कशी द्यायची म्हणून मी तव्यावर आहे ना गरम करायला ठेवली आणि एकदम कडक अशी ठेवलेली आहे. खरंच कडक चपाती करून खाल्ल्यानंतर एकदम अशी बिस्किटसारखी लागते. तुम्हाला माहिती आहे मारवाड्याला लो मा मा मारवाडीमध्ये राजस्थानमध्ये असे कडक चपात्या करून त्याला खाकरा असे म्हणतात आणि त्याला तूप लावून मसाला लावून खातात. खरंच सुरेख अशी लागते. आता हे मला कसं माहिती, मुंबईमध्ये असताना आमच्या बाजूला आहे ना मारवाडी गुजराती असे होते, त्यांच्या थोड्या थोड्या रेसिपी मला माहितीच आहेत. त्यामुळे मीही तुम्हाला सांगितलं आहे की खाकरा याच पद्धतीने करतात.
तर असो पूर्ण माझं किचन मी ज्या त्यावेळीच क्लीन करते. पाहू शकता चहाची, नाश्त्याची आणि जेवणाची भांडी सगळीच झालेली आहेत. व्हिडिओ येथेच थांबवते. सबस्क्राईब, शेअर, कमेंटसुद्धा करा.